आज आपण भरपूर लेयर्स असलेली मस्त खुसखुशीत घडीची बट्टी आणि चविष्ट चमचमीत अशी डाळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. बरेच जण यासाठी बाहेरून पीठ विकत आणतात, पण आज आपण घरच्याच साहित्यातून आणि घरचंच पीठ वापरून मस्त चविष्ट आणि खुसखुशीत अशी ही बट्टी तयार करणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे.
रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एका कुकरमध्ये मी पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे, पाव वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. जसं तुम्ही डाळी वापरता त्या पद्धतीने ते तुम्ही डाळी घेऊ शकता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि या डाळी 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, कारण डाळ जास्त दिवस टिकावी यासाठी पावडर लावली जाते, त्यामुळे 2 किंवा 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये ती बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची आणि याला 3 शिट्ट्या आपल्याला येऊ द्यायच्या आहेत. तर आता आपल्या डाळ शिजते तोपर्यंत पुढच्या स्टेपकडे वळूयात. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे पाव वाटी रवा. रवा बारीक घ्या किंवा मोठा घ्या, कोणताही चालतो. त्यानंतर पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, ओवा हलकासा हातावर क्रश करून घालते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सुके जिन्नस चांगले असे एकत्र करून घेऊयात. सुके जिन्नस एकत्र करून झालेले आहेत. तर 2 चमचे जो पोहे खाण्याचा चमचा असतो ते 2 चमचे तेल इथे मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तुम्ही 2 चमचे तूपसुद्धा इथे वापरू शकता. तर तेल थोडं गरम आहे त्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेते. त्यानंतर हाताने अशा पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि हे पहा, व्यवस्थित असा पिठाचा गोळा होतोय, म्हणजे मोहन सगळीकडे व्यवस्थित असं लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालत आपल्याला ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. जसजसं लागल त्या पद्धतीने पाणी घालत जायचं आहे आणि चांगली अशी कणिक ही मळून घ्यायची आहे. जास्त सैलसर मळायची नाही, थोडीशी घट्टसर अशी ही कणिक येथे मी मळून घेतलेली आहे. आणि आता ही जवळपास एक 10 ते 15 मिनटं ही अशीच मुरत ठेवते. तर कमीत कमी तुम्ही 10 मिनटं तरी हे ठेवून घ्या, म्हणजे चांगली अशी त्यातला जो रवा आहे तो फुलेल आणि कणिक आपली चांगली तयार होईल. आता पुढच्या स्टेपमध्ये एका कढईमध्ये किंवा एका भांड्यामध्ये ते मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा आहे.
त्यानंतर साधारणतः एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता हलकंसं लालसर होईपर्यंत लसूण आपण परतून घेऊयात. त्यानंतर अर्धा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे, तो देखील हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे मी लसणाची फोडणी वापरलेली आहे, तुम्ही यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण दोन्हीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर कांदा लसूण मसाला 2 चमचे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला इथे मी घातलेला आहे. तो देखील हलकासा मिनिटभर परतून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये जी शिजलेली डाळ आहे ती घालायची आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर एक शेवग्याची शेंग मी कट करून बाजूला एका भांड्यामध्ये शिजवून घेतलेली आहे, तर ती पाण्यासकट इथे वापरलेली आहे, कारण कुकरमध्ये खूप जास्त शिजली जाते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडेसे 2 तुकडे चिंचेचे घातलेले आहेत, तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, गरम पाणी वापरा म्हणजे छान अशी चव येईल डाळीला. आणि आता हे चांगलं असं आता मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि याला एक 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर चांगले असं शिजवून घ्यायचं आहे डाळीला. पाणी वापरताना शक्यतो गरम पाणी वापरा. आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून देऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. आणि यात तुम्हाला हलकासा गोडवा हवा असेल तर थोडंसं तुम्ही गुळाचा खडा किंवा हलकीशी साखर यामध्ये घालू शकता जर तुम्हाला गोडवा हवा असेल तर. आणि इथे आपली चमचमीत चटपटीत अशी ही डाळ तयार झालेली आहे. कणिकसुद्धा इथे आपली चांगली अशी भिजलेली आहे. आता पुन्हा एकदा ही मी चांगली अशी 2 मिनटं मळून घेतलेली आहे आणि आता याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मध्यम आकाराचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडली तर लाईक करायलाही विसरू नका. तर गोळे सगळे मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता एका पोळपाटवर हलकंसं पीठ लावून घ्यायचं आहे गोळ्याला आणि आता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हलकं हलकं पीठ लावून अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. हे पहा, इथपर्यंतच आता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता काय करायचं, थोडंसं तुम्ही याला तूप लावू शकता वितळलेलं, किंवा आता इथे मी तेल लावते. अशा पद्धतीने हलकं हलकं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पुन्हा एकदा हलकंसं पीठ लावून मी हलक्या हाताने लाटून घेते.
आणि हे पहा, पुन्हा एकदा असं हे फोल्ड करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, सगळे गोळे अशाच पद्धतीने मी तयार करून घेणार आहे. तर इथे गोळे मी सगळे तयार करून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि या चाळणीवर हे गोळे मी ठेवून दिलेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे गोळे मीडियम गॅसवर साधारणतः 10 ते 15 मिनटं वाफून घ्यायचे आहेत. तर 10 मिनटं बास होतात. 10 मिनटं आता हे आपण वाफून घेऊयात. तर हे पहा, 10 मिनटं झालेली आहेत आणि गोळे आपले चांगले असे फुललेले आहेत. चेक करून पाहण्यासाठी चाकूने अशा पद्धतीने चेक करून तुम्ही पाहू शकता. हे पहा, चाकूला जर काहीही पीठ चिकटलेलं नसेल तर इथे आपला गोळे चांगले वाफरलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर हे थंड होण्यासाठी ही चाळण मी साईडला काढून घेते. तर हलकंसं हे गोळे आहेत ते थंड झालेले आहेत. आता इथे मी हे गोळे कट करून घेते. थोडी थोडी आतमध्ये वाफ आहे. गोळे जर कट करून घेतले तर पटकन हे थंड होतील. तर एका गोळ्याचे मी 8 भाग करून घेते. हे पहा, सुरुवातीला 2, नंतर 4 आणि जे 2-2 केलेले आहेत त्याचे मी पुन्हा एकदा 2-2 भाग करून घेते. अशा पद्धतीने एका गोळ्याचे मी 8 भाग करून घेते आहे. आणि तुम्ही पाहू शकता आतून मस्त असे लेयर्स सुटलेले आहेत. तर तुम्हाला पाहूनच समजलं असेल आपण बट्टी करत आहोत, दाल आणि बट्टी. तर हे पहा, खूप सुंदर असे आतून लेयर्स सगळ्या गोळ्यांना सुटलेले आहेत. आणि इथे आपण सोडा किंवा इनो याचा वापर न करता हे बनवणार आहोत. आता इथे तेल देखील छान असं गरम झालेले आहेत आणि या बट्ट्या आहेत त्या छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर मीडियम हीटवर चांगल्या अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायचे आहेत. हलका हलका कलर चेंज झालेला आहे. अगदी जास्त वेळ लागत नाही, एक 2-3 मिनिटांमध्ये चांगल्या अशा ह्या तळून निघतात. मीडियम हीटवर छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त लेअर सुटलेले आहेत आणि आपली ही पहिली बॅच चांगली अशी तळून झालेली आहे. बाकीच्या सगळ्या बट्ट्या मी अशाच पद्धतीने तळून घेते. हे पहा, मस्त छान असा सुंदर कलर आलेला आहे. एखाद्या वेळेस जर जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल किंवा जर पाहुणे घरी येणार असतील तर अगदी चमचमीत असा पदार्थ बनवायचा असेल तर अशा पद्धतीने डाळ बट्टी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपली ही डाळ आणि बट्टी तयार झालेली आहे. मस्त आतून लेयर्स सुटलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत अशी तयार होते. यामध्ये कुठेही आपण सोडा वापरलेला नाही, इनो वापरलेला नाही, तरी एकदम छान अशी खुसखुशीत तयार होते. आणि डाळसुद्धा पाहू शकता मस्त अशी चटपटीत फ्लेवरची तयार होते.
आता ही खायची कशी, तर एका प्लेटमध्ये ह्या ज्या बट्ट्या आहेत त्या अशा पद्धतीने चुरून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला पाहिल्यावरच समजलं असेल की ती खुसखुशीत अशा या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने या बट्ट्या चुरून घ्यायच्या आहेत. वाटल्यास तुम्ही वरतून थोडंसं तुपाची धारसुद्धा सोडू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि त्यानंतर डाळ जी आहे ती यावर सोडायची आणि मस्त ही चुरून खायची असते. हे पहा अशा पद्धतीने. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.